पाणीपुरी. निकिता, रेश्मा, आई. आईने निकिताच्या आवडीची पाणीपुरी बनवली. निकिता पाणीपुरी बघून खुश झाली. सौरभ निकिताला बाबांनी पाणीपुरी दिली. आजीला पाणीपुरी घेऊन ते निघाले. एवढ्यात निकिताला जोराचा ठसका लागला. निकिता.
रेघ लहान झाली गोष्ट वाच. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला विचारले.
बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिला.
ला आहे का?
लो.
लवर मात्रा आहे.
ले. थोडा विचार केला.
सीता आणि गीता. सीता कबूतर, गीता यांनी. उन्हाळ्याचे दिवस होते. एके दिवशी सकाळी सकाळीच सीताच्या घराच्या अंगणात दोन कबुतरे आली. सीता नेहमी अंगणातील भिंतीवर पक्ष्यांसाठी दाणे ठेवायची. पक्षी येऊन दाणे खाऊन जायचे.
मोती.
सोनाली, अक्षय बॅट व बॉल घेऊन मैदानावर खेळायला आले. बॅट बॉल खेळताना त्यांना कुई कुई आवाज आला. सोनालीने आजूबाजूला बघितले. छोटे कुत्र्याचे पिल्लू तिला दिसले.
रेघ लहान झाली. गोष्ट वाच. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला.
पिकलेला आंबा. मानसी. मानसीला तिची शाळा आवडायची. त्याला कारण होतं. तिच्या शाळेपुढे भलं मोठं आंब्याचं झाड. त्याला दर वर्षी भरपूर आंबे लागायचे. ते बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले.
थला का एक मात्रा आहे.
थोडा थोडा विचार केला. पटकन. आजीचा चष्मा. आजी मनीमाऊ गीता. ही गीताची आजी आहे. आजीला वाचनाची आवड आहे. आजी चष्मा लावते आणि रोज पेपर वाचते. एके दिवशी आजीला तिला चष्मा भेटेना. तिला
दीपाली, अंजली, दीपाली.
अंजली दीपाली दोघी बहिणी आहेत. अंजली दीपालीची काळजी घ्यायची. ती तिच्या सोबत सगळीकडे जायची.
रेघ लहान झाली गोष्ट वाच. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली.
तळ्यातली मजा. राधिका अजय गावातल्या तळ्याकाठी खेळायचे. त्यांना तळ्यातली पाणी, मासे, तळ्याकाठची झाडे
खेळ, राहुल, कविता. सुट्टीचा दिवस असल्यामुळे कविता आणि राहुलचा खेळाचा डाव सकाळपासून रंगला होता.
बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ लेघेकडे पाहिले. थोडा विचार केला पटकन.
मक्याचे कणीस. वीरू, जय, काका, मावशी. घरातील मोठी माणसे खरेदीला बाजारात गेले होती. जय, वीरू घरातच राहिले. दोघांनी ठरवले, आज आपण घर संसार खेळ खेळूया. जयने आई आणि वीरूने वडील बनायचे ठरवले. वीरू ऑफिसमधून
स्वाती सुट्टीच्या दिवशी बागेत जायची. फुला.
रेघ लहान झाली. गोष्ट वाच. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला.
बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळा
आहे का?
रेघेकडे पाहिले. थोडा विचार केला.
लोकरीचा गुंडा. आजी म्हणे. थंडीचे दिवस जवळ आले होते. आजी माझ्यासाठी स्वेटर विणत होती.
पत्रावळी समाताई, चिंटू, मिंटू, सुमाताई, मीनू, चिनू, टीनू, रिंकू, चिंटू वा पिंटू या सर्वांना घेऊन बागेत निघाली.
रेघ लहान झाली. गोष्ट वाच. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने.
मिठाई. गाढव मिठाई. गाढव झाडाखाली निवांत बसले होते. अचानक त्याच्या मनात गोड बर्फी खाण्याची इच्छा आली. गाढव जंगलातील.
रेघ लहान झाली. गोष्ट वाच. अ क ब र आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबले.
ले का?
ला. बादशहाने वाळूत.
बो टा नी.
चा पतंग. मीनूची आई मीनू संक्रांतीचा सण होता. मीनूची आई देवळात गेली होती. बाबाही बाहेर कुठे तरी गेले.
सायलीची सायकल. आई गौरी सायली. सायलीच्या मैत्रिणीकडे सायकल होती. ती रोज शाळेत सायकल.
क ब र अ
णी. ए र ब ल य क.
बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले.